श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था नाशिक संस्थापक अध्यक्ष डॉक्टर चेतना ताई सेवक यांच्या मार्गदर्शनाने व डॉक्टर संदीप काकड यांच्या संकल्पनेनं शालेय विद्यार्थ्यांना विविध वस्तूंचं वाटप. नाशिक मखमलाबाद, दिनांक 2 ऑगस्ट 2024 शुक्रवार रोजी सकाळी 11 वाजता राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थातर्फे मखमलाबाद येथील एकात्मिक बाल विकास सेवा योजना नागरी नाशिक 2 अंगणवाडी क्रमांक 5 येथे बालगोपाळ लहान मुले मुली यांना पाटी व पेन्सिल बॉक्स व खेळाचं साहित्याचं वाटप करण्यात आले. याप्रसंगी राधिका फाउंडेशन संस्थेचे शाखा अध्यक्ष व रुद्रा काउन्सिलिंग सेंटरचे संचालक डॉक्टर संदीप काकड, सौ रेखा काकड सदस्य उपस्थित होते. सोबत माननीय CDPO Chandrashekhar Pagare, माननीय मुख्य सेविका विद्या मिसाळ मॅडम, अंगणवाडी सेविका उज्ज्वला खाडे, मदतनीस शोभा खिरोडे यांच्या उपस्थितीमध्ये शालेय वस्तू वाटप करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थींसोबत त्यांचे पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर संदीप काकड यांनी उपस्थित पालक, शिक्षक व पदाधिकारी यांना राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थाबद्दल माहिती व कार्याची रूपरेषा सांगण्यात आली. या सर्वांचे आभार व्यक्त केले. राधिका फाउंडेशन संस्थेचे पदाधिकारी व अंगणवाडींच्या पाल्य व पालक उपस्थित होते. आयोजक डॉक्टर संदीप काकड, राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था नाशिक. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी श्याम जाधव, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
संदीप विनायक काकड, श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था इथे मी अध्यक्ष आहे आणि आमच्या ज्या संस्थापिका अध्यक्ष आहेत डॉक्टर चेतनाताई सेवक, तर आम्ही आमच्या संस्थेमार्फत संपूर्ण नाशिक जिल्हा तसंच नाशिक जिल्ह्याच्या बाहेर पण मोफत सेवा पुरवत असतो. त्यामध्ये विविध अनाथाश्रम, वृद्धाश्रम, दिव्यांग, मतिमंद, कर्णबधीर, त्यासोबतच जे गरीब कुटुंब आहेत तर त्यांनासुद्धा ज्या दैनंदिन ज्या त्यांच्या गरजा आहेत तर त्या पुरवल्या जातात संस्थेतर्फे. त्या अनुषंगाने मखमलाबादमध्ये आपले बरेचसे प्रोग्राम झालेले आहेत. आता उन्हाळ्यामध्ये आपण स्कार्फ वाटप पण केला होता 25 ते 30 महिलांना. त्यासोबतच आपल्या इथं जी असलेली श्रवण कर्णबधीर जी शाळा आहे तिथं प्रत्येक आमचे बरेच प्रोग्राम होत असतात. तर आपल्या अंगणवाडीमध्ये आपला पहिलाच प्रोग्राम आहे आणि इथून पुढेही आता आपले प्रोग्राम होतच राहतील. ज्या आपल्या गरजा आहेत विद्यार्थ्यांसाठी, बाळगोपाळांसाठी, आणि मॅडमला पण सांगेल की तुम्हाला पण ज्या ज्या वस्तूंची आवश्यकता भासेल तुम्ही आम्हाला सांगा, आमच्या संस्थेतर्फे त्या वस्तू पुरवल्या जातील. तर तुमच्या सर्वांचं सहकार्य असंच असू द्या. त्यासोबतच माझं रुद्रा काउन्सिलिंग सेंटर पण आहे गावामध्ये. त्यासोबत त्या अनुषंगाने विविध प्रकारचे जे डिप्रेशन असतील, काही मानसिक विकार असतील, त्यावरती उपचार, औषध उपचार केले जातात. व्यसनमुक्ती, मधुमेह मुक्तीवर पण काम केलं जातं. सर्व प्रकारची व्यसनं त्यावर मोफत मार्गदर्शन व औषधोपचार केले जातात. तर कुणाला कोणत्याही प्रकारची काही गरज भासली, काही मार्गदर्शन लागलं तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.